हाती घेणे असते.
रोजगार अध्यक्ष सदस्य, महाराष्ट्राची उद्योग
नगरीमध्ये उद्योगमंत्री यांचं आगमन झालेलं आहे.
जळगांवमधील महाराष्ट्राची उद्योग भरारी या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री, मंत्रिमंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, लोकसभेच्या सदस्य आदरणीय स्मिताताई वाघ, विधिमंडळातील माझे सहकारी राजूमामा भोळे, विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी किशोरप्पा पाटील, आदरणीय लताताई सोनवणे, आमचे जिल्हाधिकारी आयुषजी प्रसाद, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललितजी गांधी, व्यासपीठावर उपस्थित असलेले MIDCचे आमचे सर्व सन्माननीय अधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित जळगावमधील उद्योजक, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचे लाभार्थी, विश्वकर्माचे लाभार्थी, MSMEचे सर्व लाभार्थी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी ज्यावेळी सभागृहामध्ये पाटील साहेब येत होतो त्यावेळी कोणतरी माईकवरनं असं सांगत होतं की तुम्ही संयमी आहात, तुम्ही संयमी आहात, तुम्ही संयमी आहात. नक्कीच तुम्ही संयमी आहात, त्याबद्दल उद्योगमंत्री म्हणून मी तुमचं कौतुक करतो, तुम्हाला धन्यवाद देखील देतो. पण तुम्हाला, मला आणि गुलाबराव पाटील साहेबांना, किशोर आप्पांना, लताताईंना देखील धन्यवाद दिले पाहिजे की आम्ही देखील पहिली 2.5 वर्ष संयमीच होतो. आपण पण 2.5 वर्ष संयमच पाळलेला होता आणि संयमाचा अंत झाल्यानंतर आम्ही ज्या कारणानं उठाव केला त्याच्यानंतर मी उद्योगमंत्री झालो आणि उद्योगमंत्री झाल्यानंतर उद्योग क्षेत्रामध्ये नक्की 2.25-2.5 वर्षामध्ये काय झालंय हे आपल्या सगळ्यांच्या समोर पुराव्यानिशी असावं, यासाठी महाराष्ट्राच्या 7 ठिकाणी महाराष्ट्राची उद्योग भरारी हा कार्यक्रम आपण करतोय. महाराष्ट्रातला हा या कारकिर्दीतला शेवटचा असा हा कार्यक्रम आहे. आपण काही गोष्टी ऐकल्या असतील, काही गोष्टी पाहिल्या असतील की उद्योग विभागामध्ये नक्की काय क्रांती झालेली आहे, उद्योग विभाग कशा पद्धतीने पुढे चाललेला आहे हे आमच्या अधिकाऱ्यांनी पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे. मला आठवतं 3 वर्षापूर्वी आपला महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये 3 नंबरला होता.
कर्नाटक आणि गुजरात आपल्या पुढे होतं, पण उद्योजकांच्या सहकार्यामुळं, महाराष्ट्र शासनाच्या सकारात्मक पॉलिसींमुळं मी अभिमानानं आणि गर्वानं सांगतो की या 2 वर्षामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र हा परकीय गुंतवणुकीमध्ये नंबर 1 बनलेला आहे आणि भविष्याची 25 वर्ष आता महाराष्ट्र हा 1 नंबर सोडणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून तयार केलेली आहे. मी असं म्हणणार नाही की उद्योजकांचे सगळेच प्रश्न सुटले किंवा उद्योजकांना सगळ्यांनाच न्याय मिळाला असं काय मी एक कार्यकर्ता म्हणून म्हणणार नाही, परंतु आता मी जी आकडेवारी घेतली, आपण ज्या नवीन नवीन MIDC बघितल्या, त्या MIDC करण्यामागचा उद्देश हाच होता की तालुक्याच्या ठिकाणी रोजगार निर्माण झाला पाहिजे आणि तालुक्याच्या युवक आणि युवतींना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जी नोकरी आवश्यक आहे ती त्यांच्या स्वतःच्या तालुक्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही कामाला लागलो आणि या 2.25 वर्षामध्ये जवळजवळ 40 ठिकाणी नवीन MIDC करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यामध्ये जळगांव देखील आहे. किशोरप्पा बरोबर आहे ना? किशोरप्पा आहेत, पाटील साहेब आहेत, राजू मामा आहेत, एक्सपान्शन तुमच्या इथला आपण करतोय. त्याच्यानंतर आताच आल्या आल्या मला गुलाबराव पाटील साहेबांनी असाच दम दिलाय, साहेब तुमच्या देखील MIDCचा नोटिफिकेशनचा कागद आचारसंहिता संपायच्या अगोदर, लागायच्या अगोदर तुमच्या हातामध्ये उद्योगमंत्री म्हणून मी देईन, हा देखील शब्द उद्योगमंत्री या नात्याने मी इथे देतो. खरं तर अध्यक्षांनी म्हणजे कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी एक मला यादी दाखवली की नक्की हा कार्यक्रम इथे घेत असताना या कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं जर पूर्तता करायची असेल, या कार्यक्रम खऱ्या अर्थानं जर सार्थकी लावायचा असेल तर 1 2 3 4 5 हे 5 पॉईंट उद्योगमंत्री म्हणून तुम्ही क्लिअर करावे आणि मगच या सभागृहाच्या बाहेर जावं अशा पद्धतीचं पालकमंत्र्यांनी सज्जड मला दम दिलेला आहे. पण गुलाबराव पाटील साहेबांना मी अनेक वर्ष विधिमंडळामध्ये बघतो, ते इथं आल्यानंतर अशाच पद्धतीचं वागतील याची मला खात्री होती. म्हणून येताना ट्रक टर्मिनलसाठी 12 कोटी रुपये मी मंजूर करून आलो, येताना उद्योग भवनसाठी मी 23 कोटी रुपये मंजूर करून आलो. आणि आपल्या साक्षीनं मला गुलाबराव पाटील साहेबांना विनंती करायची आहे की पुढच्या 2 दिवसातली तारीख आणि वेळ आपण द्यावी, MIDC मार्फत तुमच्या शुभ हस्ते या दोन्ही कामाचा शुभारंभ केला जाईल आणि पुढच्या वर्षी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या दोन्ही इमारतींचा लोकार्पण सोहळा देखील या हजारो संख्येनं जमलेल्या लोकांच्या समोर आपण नक्की करू, हा देखील उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला विश्वास देतो. साहेबांनी आता मला सांगितलं की जळगांव डी आहे, D+ करा, तो देखील मी शब्द देतो, कारण रत्नागिरी D+ आहे, मराठवाड्यातला काही भाग D+ आहे, गडचिरोली D+ आहे, चंद्रपूर D+ आहे आणि पाटील साहेब हा संपूर्ण परिसर D+ करून त्याच्यामध्ये जर उद्योग येणार असतील तर आजच तुमचा सहकारी म्हणून या ठिकाणी मी जाहीर करतो, पुढच्या हाय पॉवर कमिटीमध्ये जळगांव D+ करण्यासाठी सरकार म्हणून आम्ही कार्यवाही करू. हा थांबा, सांगतो, एक एक सांगतो, एकदम घाबरू नका.
भुसावळ D+ असल्यामुळे जळगांव देखील D+ होईल, ही खात्री गुलाबराव पाटील साहेब मी आपल्याला देतो. डबल टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये अजून बाबा, डबल टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये मी येतानाच आता गोविंदराज साहेब जे आहेत त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. आता महानगरपालिका किंवा MIDC यांच्याकडनं एकच टॅक्स घेतला जाईल आणि त्याचा GR येत्या 24 तासामध्ये महाराष्ट्र शासन काढेल, हा देखील मी आपल्याला शब्द देतो. कारण शेवटी सरकार उद्योजकांसाठी आहे, सरकार सर्वसामान्य लोकांसाठी आहे. आज मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतले अनेक लाभार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला आवर्जून इथे सांगितलं पाहिजे की ज्यावेळी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा आढावा मी घेतला ते वर्षाला 4500 उद्योजक बनवण्यामध्ये आम्ही फक्त यशस्वी व्हायचो. पण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर आम्ही एक टार्गेट धरलं आणि टार्गेट धरून या 2 वर्षात 32,700 नवीन उद्योजक बनवण्यामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये यशस्वी झालो. याचा अर्थ उद्योग विभाग आणि महायुतीचं सरकार योग्य ट्रॅकवर काम करतंय. कारण 4500चा आकडा हा एका वर्षी 12,500 झाला आणि या वर्षी 19,500 झाला. याचा अर्थ उद्योजक वाढवण्यामध्ये देखील आम्ही यशस्वी झालो. मगाशी आमच्या डेप्युटी सीईओने इथे सांगितलं, आपल्याला माहित असेल की आम्ही परदेशामध्ये डावोसला जातो, परदेशातली गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये यावी यासाठी प्रयत्न करतो. या 2 वर्षामध्ये जवळजवळ 4.5 लाख कोटी रुपयाची परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आली. पण आम्ही 5,000 कोटीच्या प्रकल्पाला जसं अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट म्हणून बघतो, तसा माझा MSME वाला जो आहे, स्मॉल स्केल वाला देखील जो आहे, जो स्टार्टअप वाला देखील आहे, त्याला देखील रेड कार्पेट असावं ही भूमिका 1 वर्षापासून आम्ही घेतली आणि ती यशस्वी झाली. आपल्या उद्योग परिषदेमधनं आताच आमच्या डेप्युटी सीईओनी सांगितलं की स्थानिकांच्या एक्सपान्शनमध्ये, म्हणजे महाराष्ट्रातले जे उद्योजक आहेत त्यांनी 1 वर्षामध्ये जे एक्सपान्शन केलंय आणि त्यांना जी आम्ही उद्योग विभागामार्फत ताकद दिलेली आहे त्याचा आकडा जर आपण बघितला तर या महाराष्ट्रामध्ये इतिहासात पहिल्यांदा 96,000 कोटी रुपयाची स्थानिक एक्सपान्शनची गुंतवणूक झालेली आहे. म्हणजे जे महाराष्ट्रातले उद्योजक आहेत त्यांनी दुसऱ्या कुठच्या राज्यामध्ये एक्सपान्शन न करता महाराष्ट्र हे उद्योगाला पाठीशी घालणारं <coughs> राज्य आहे असं समजून 96,000 कोटीची गुंतवणूक पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये केली आणि त्याच्यातनं देखील 80-85 हजार रोजगार हे उपलब्ध होणार आहेत. विश्वकर्मा योजनेचा उल्लेख त्यांनी केला. आज देशातलं महाराष्ट्र राज्य असं एकमेव राज्य आहे की त्याला शाबासकी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिली. विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती समारंभ हा वर्ध्यामध्ये झाला आणि वर्ध्यामध्ये हा समारंभ होत असताना देशातले सगळ्यात जास्त अर्ज विश्वकर्मा योजनेचे जर कुठे आले असतील तर ते महाराष्ट्रामध्ये आले. त्यांची संख्या 11.5 लाख आहे आणि त्याच्यातल्या जवळजवळ 7 लाख लोकांना आपण विश्वकर्मा योजनेतनं फायदा देतोय. खादी ग्रामोद्योग जे माझ्याकडे एक महामंडळ आहे, त्या खादी ग्रामोद्योग महामंडळातनं ही विश्वकर्मा योजना राबवली जाते. उद्योग बाहेर गेला म्हणून सांगणं फार सोपं आहे, पण उद्योग बाहेर गेला म्हणून सांगितल्यानंतर हे महाराष्ट्र राज्य आहे, देशातलं पाटील साहेब एकमेव असं राज्य आहे की ज्यांनी व्हाईट पेपर विधानसभेमध्ये काढला, श्वेतपत्रिका विधानसभेमध्ये काढली. पण आमच्या सुदैवानं आणि त्यांच्या दुर्दैवानं एकही विरोधातला आमदार त्या श्वेतपत्रिकेवर बोलू शकला नाही, त्या श्वेतपत्रिकेवर आक्षेप घेऊ शकला नाही. याचा अर्थ आमच्या काळामध्ये कुठचाही प्रकल्प गेला नाही, प्रकल्प जे सगळे गेले ते त्यांच्या काळामध्ये गेले, याचा पुरावा देखील मी विधानसभेमध्ये सादर केला. काल कोणीतरी सांगितलं नागपूरचा प्रकल्प गेला, परवा कोणीतरी सांगितलं की पुण्याचे प्रकल्प गेले. कुठचाही प्रकल्प कुठेही गेलेला नाही. फक्त निवडणुका आल्यानंतर जसं लोकसभेला संविधान बदलणार आहे हा फेक नरेटिव्ह काही लोकांनी सेट केला, तशाच पद्धतीनं उद्योगाबाबत हा फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे आणि तो होऊ नये आणि तुमच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होऊ नये यासाठीच महाराष्ट्राची उद्योग भरारी हे कार्यक्रम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण घेतोय. कदाचित काही लोकांनी सांगितलं राजकीय कार्यक्रम आहे, हा अजिबात राजकीय कार्यक्रम नाही. जर सरकारनं चांगलं काम केलंय आणि चांगलं काम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय तर ती आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या भावनेतनंच आज खरं तर इथं मला वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची व्हिडिओ दाखवला की नाही मला माहित नाही. सुरुवातीला आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये तो प्रेझेंट करतो, पण तो प्रेझेंट केल्यानंतर काल परवा गुलाबराव पाटील साहेब माझ्यावर टीका झाली की उद्योग विभागाच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा व्हिडिओ दाखवला गेला आणि त्याचं देखील प्रेझेंटेशन आणि मार्केटिंग केलं गेलं. मला त्यांच्या अकलेची कीव करावीशी वाटते. त्याचं साधं उदाहरण राजू मामा मी तुम्हाला सांगतो की एखादी महिला भगिनी जेव्हा मेडिकल स्टोअरमध्ये जाते, मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन गोळ्या घेते, इंजेक्शन घेते किंवा तिला आवश्यक पाहिजे ते काही घेते, त्यावेळी मेडिकल स्टोअरच्या मालकाला नक्की पैसे मिळत असतील, पण ह्या गोळ्या कुठे तयार होतात तर त्या उद्योजकाकडे तयार होतात, फार्मास्युटिकलमध्ये तयार होतात, फार्मा इंडस्ट्रीमध्ये तयार होतात. त्याच्यामुळे 3000 रुपयातले काही पैसे हे आमच्या उद्योग विभागाकडे येतात. म्हणून ती मी स्कीम संपूर्ण महाराष्ट्राला दाखवली. आज मुलांसाठी कपडे घ्यायला जर आपण दुकानामध्ये गेलो, कपडे जर घेतले तर कपडे घेतल्यामुळे त्याचे पैसे कदाचित त्या दुकानदाराला मिळत असतील, पण ते कपडे घेतल्यामुळे त्यातला काही वाटा जिथं कपडे बनतात त्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये जातो आणि टेक्स्टाईल इंडस्ट्री जी आहे ती उद्योग विभागामार्फत चालवली जाते. असं तुम्ही कुठे घ्या, आईस्क्रीम घ्या, आपल्या मुलाला जर आईस्क्रीम पाहिजे म्हणून एखादी महिला भगिनी आईस्क्रीम सेंटरला गेली आणि आईस्क्रीम जर गुलाबराव पाटील साहेब घेतलं तर ते आईस्क्रीम वाल्याला पैसे मिळतात, पण त्याच्यातले काही पैसे हे आईस्क्रीम बनवणाऱ्या उद्योजकाला मिळतात, ज्याला आम्ही इन्सेंटिव्ह देतो आणि ती आईस्क्रीमची कंपनी ही उद्योग विभागामार्फत चालते. पण काही ना कदाचित राजकारणाच्या पलीकडे काही दिसत नाही, टीकेच्या पलीकडे काही दिसत नाही. उद्योग गेले म्हणून सांगून झालं, माझी लाडकी बहीण योजनेवर कोर्टात जाऊन झालं, परंतु सगळ्यामध्ये आता काही जमत नाही, त्याच्यामुळे उद्योग विभागाला बदनाम करायचं. आज या ठिकाणी उद्योजक बसलेले आहेत.
मला इथं उद्योजकांना देखील, सगळ्या असोसिएशनना देखील सांगायचं आहे, एखादी मिटिंग इकडे तिकडे होऊ शकते, परंतु एखादी मिटिंग इकडे तिकडे झाल्यानंतर उद्योजकांवर अन्याय होतो अशातला भाग नाही. त्याचे प्रश्न सोडवायला आम्ही कटिबद्ध आहोत. मला मध्ये कोणीतरी सांगितलं की जळगावच्या कार्यक्रमामध्ये काहीतरी मिटिंग लावली नाही म्हणून नाराजी आहे, पण जरी मिटिंग लावली नसली तरी ट्रक टर्मिनल हे तुमच्याच मागणीनं झालेलं आहे, बरोबर ना? जळगावमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जे दिलेलं आहे हे असोसिएशनच्याच मागणीनं झालेलं आहे. नळ पाणी योजना आता कलेक्टर साहेब मला सांगत होते माजलगावची, हे तुमच्याच मागणीनं झालेली आहे. आणि चाळीसगावची त्याला 2 ते 3 दिवसामध्ये मंजुरी देणार आहे, ती देखील असोसिएशन आणि लोकप्रतिनिधींच्याच मागणीनं झालेली आहे. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींशी भेटलो जरी नसलो, असोसिएशन बरोबर बैठक जरी झाली नसली तरी तुमच्या भावना काय आहेत, तुम्हाला नक्की काय पाहिजे हे समजणारं संवेदनशील सरकार हे महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या बैठकीनंतर, या कार्यक्रमानंतर मी उद्योजकांची बैठक देखील घेणार आहे. आणि म्हणून मी आजच बैठक घेत नाही. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मला अभिमान वाटतो सांगायला की मगाशच्या नाशिकच्या कार्यक्रमामध्ये एका असोसिएशनच्या पदाधिकाऱ्याने भाषण करत असताना पाटील साहेब असं सांगितलं की 7 वर्षाचा कारकीर्द जर उद्योगमंत्र्यांची बघितली आणि 2.5 वर्षाची जर कारकीर्द बघितली तर 7 वेळा नाशिकमध्ये येऊन आमचा प्रश्न सोडवण्याचं काम, बरोबर ना ललित गांधी साहेब, हे उद्योग मंत्र्यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली झालं. परंतु ज्यावेळी उद्योग मंत्र्यांना आम्ही भेटायला जायचो त्यावेळी आम्हाला कधीही 7 मिनिटाची देखील भेट मिळाली नाही हे सांगणारा Uday Samant नव्हता, तर त्या असोसिएशनचे अध्यक्ष होते. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणापेक्षा हे सर्टिफिकेट माझ्यापेक्षा फार मोठं आहे. आणि म्हणून उद्योजकांना देखील मला विनंती करायची आहे, काही गोष्टी पाठीपुढे होतात, काही बैठका पाठीपुढे होतात, परंतु बैठक झाली नाही म्हणजे अन्याय होईल अशातला भाग नाही. तुमचा टॅक्सेशनचा विषय आताच मला आमदार साहेबांनी तिकडनं बोट करून दाखवलं, बरोबर ना? पण या टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त जर पुढाकार कोणी घेतला असेल आणि त्याला न्याय देण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल तर ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. आत्ताच येताना मी त्यांच्या प्रधान सचिवांशी देखील बोललो आणि मुख्यमंत्री महोदयांशी देखील बोललो. मला त्यांनी सांगितलं की दोन्ही जिल्ह्यात जाऊन सांगा की या डबल टॅक्सचा सिंगल टॅक्स करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी तातडीने ते करणार आहेत. आता मला असं वाटतं की मीटिंगमध्ये फक्त माझा सत्कार करायचा शिल्लक राहिला, त्याच्यामुळे हा प्रश्न सुटतो. पाण्याची योजना होते, इन्फ्रास्ट्रक्चर होते, ट्रक टर्मिनल होते, D+ आपण करून देऊ. कारण ह्या सगळ्या ज्यावेळी सुविधा आपण उद्योजकांना करून देऊ. कामगार आयुक्तालयाला आता काय काय किती किती दिलं विसरायला होतं. कामगार रुग्णालयासाठी देखील आम्ही इथं जागा दिलेली आहे. मला जिल्हाधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे की ते देखील कामगार रुग्णालय सुरेश खाडे साहेबांना मी आणि सांगणार ना साहेब, मी हे सगळं सांगितल्याशिवाय इथनं जाणारच नाही आणि तुम्ही मला जाऊ देणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. दुसरं त्यांनी मला एक सांगितलं की आम्ही जे उद्योग भवन इथे बांधतोय, 23 कोटी रुपये खर्च करून आम्ही जे उद्योग भवन बांधतोय त्याच्यामध्ये एक ऑफिस हे प्रादेशिक कार्यालयासाठी ठेवावं असं गुलाबराव पाटील साहेबांनी जी सूचना केली ती तंतोतंत पाळली जाईल आणि प्रादेशिक कार्यालय हे आठवड्यातनं आमचे 2 दिवस आरो या ठिकाणी येतील आणि जळगावच्या उद्योजकांना देखील न्याय देतील. हे नुसतं बोलून नाही, उद्याच्या उद्या त्याचा GR काढला जाईल. म्हणजे आचारसंहिता लागल्यानंतर काय हा प्रश्न प्रलंबित राहणार नाही, उद्या त्याचा GR काढला जाईल. आणि म्हणून तुमच्या एक लक्षात आलं असेल, पालकमंत्री असतील, आम्ही सगळे असू, आम्हाला उद्योजकांना ताकद देत असताना उद्योजकांना जे जे काही लागेल ते देण्याची भूमिका सरकार म्हणून आम्ही घेणार आहोत. आणि ही भूमिका घेत असताना अजून एक माझ्याकडे उद्योग विभागामार्फत जे उद्योजकांना दिलं जातं ती स्कीम म्हणजे इन्सेंटिव्ह स्कीम. ही फार संवेदनशील स्कीम आहे, बरोबर ना ललित गांधी साहेब? खरं तुम्ही वेळ झाला म्हणून तुम्हाला हे बोलायला दिलं नाही, पण तुम्ही बोललं पाहिजे होतं. इन्सेंटिव्ह ही जी स्कीम आहे ही आमच्या विभागाची सगळ्यात संवेदनशील स्कीम आहे. हेच ललित गांधी साहेब 2.25 वर्षापूर्वी मला एकदा भेटायला आले आणि त्यावेळी माझं मंत्रिपद देखील पाटील साहेब जाहीर झालेलं नव्हतं. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जर भविष्यामध्ये उद्योगमंत्री झाला तर इन्सेंटिव्हचं काय करणार आहे? म्हटलं जर तरवर कशाला, झाल्यानंतर आपण बघू. त्याच्याच 2-4 दिवसामध्ये मी उद्योगमंत्री झालो, ही सगळी मंडळी मला भेटली आणि त्यांनी मला एक गोष्ट महत्वाची सांगितली, ते देखील नाकारणार नाही त्या व्यासपीठावरनं. त्यांनी मला सांगितलं, साहेब उद्योजकांच्या फार मोठ्या अडचणी आहेत, आम्हाला इन्सेंटिव्ह मिळवण्यासाठी आमच्या चपला घासाव्या लागतात, अक्षरशः चपला झिजवाव्या लागतात. एका इन्सेंटिव्हसाठी 10-10, 15-15 वेळा PS ना तरी भेटावं लागतं किंवा मंत्र्यांना देखील भेटावं लागतं. मला वाटलं PS ना भेटावं लागतं याचा अर्थ प्रिन्सिपल सेक्रेटरीना भेटावं लागतं. ते म्हणले प्रिन्सिपल सेक्रेटरीना भेटावं लागत नाही, PS म्हणजे जो खाजगी सचिव आहे मंत्र्यांचा त्यांना भेटावं लागतं. मी त्यांना सांगितलं उद्योगमंत्री म्हणून 24 तासात की याच्या पुढं उद्योजकांवर ही वेळ येणार नाही. त्यांनी 2400 कोटी रुपयाचा निधी माझ्याकडे मागितला. ललित गांधी साहेब, आम्ही 8 दिवसामध्ये तुम्हाला तो उपलब्ध करून दिला. त्या दिवसापासून आजपर्यंत 9,500 कोटी रुपये आम्ही इन्सेंटिव्ह वाटला, पण 9.5 रुपयाची देखील अपेक्षा केली नाही, कारण तो तुमच्या हक्काचा पैसा आहे, तो उद्योजकांचा पैसा आहे. टॅक्स रूपाने जो आमच्याकडे येतो तो परत आम्ही तुम्हाला देत असतो. त्याच्यासाठी त्रास देणं हे एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्हाला कधी जमणार नव्हतं आणि म्हणून तो इन्सेंटिव्ह देखील आम्ही तुम्हाला दिला. आज इन्सेंटिव्हच्या बाबतीत निर्णय झाले.
वॉटर सबसिडीच्या बाबतीमध्ये निर्णय झाले, इलेक्ट्रिसिटी टेरिफच्या बाबतीमध्ये निर्णय झाले. 4 नवीन पॉलिसी आम्ही आणल्या ज्या कधीच होऊ शकल्या नव्हत्या. त्याच्यामुळे 83,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट टॉवर नावाची कंपनी ही नवी मुंबईला सेमीकंडक्टर मध्ये करते. आणि आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे, देशातलं पहिलं सेमीकंडक्टर बनवणारं राज्य हे महाराष्ट्र राज्य ठरलं. 10 दिवसापूर्वी भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्या पुढाकारानं पहिल्या सेमीकंडक्टर कारखान्यातनं सेमीकंडक्टरची चिप ही जर पहिली कुठे बनली असेल तर ती महाराष्ट्रामध्ये बनली, देशात पहिल्यांदा बनली. हा देखील आपला अभिमान आहे. आता महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये सांगितलं जाईल की महाराष्ट्रामध्ये सेमीकंडक्टरची चिप ही देशामध्ये पहिल्यांदा बनलेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी उद्योग विभागामार्फत आपण करतोय, त्या तुमच्यापर्यंत पारदर्शकपणाने पोचाव्या याच उद्देशानं अशा कार्यक्रमांचं आम्ही नियोजन केलंय. सगळ्या लाभार्थ्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो, उद्योजकांना देखील मनापासून धन्यवाद देतो. काही कामं जर राहिली असतील तर ती प्रामाणिकपणाने पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करू. तुम्ही अजिबात चिंता करू नका, कुठचीही मनामध्ये शंका ठेवू नका. 2 महिन्यानं तुम्ही आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं तर व्यासपीठ हे असंच असणार आहे, याच्यामध्ये काहीच बदल असणार नाही. त्याच्यामुळे ती चिंता करण्याची आवश्यकता नाही. आचारसंहितेला देखील घाबरण्याची आवश्यकता नाही. आचारसंहितेमध्ये 45 दिवस जर काय अडकलं तर आपण 46 दिवशी करू, कारण 46व्या दिवशी देखील गुलाबराव पाटील साहेब देखील त्याच खुर्चीवर असणार आहेत आणि आमचं महायुतीचं सरकार देखील त्या त्याच खुर्चीवर असणार आहे. त्याच्यामुळे अजिबात चिंता करू नका. हसत मुखानं जसं आज आमचं स्वागत केलेलं आहे तसं अजून 1.5 महिन्याने देखील आपण सगळ्यांनी मिळून स्वागत करावं एवढीच कळकळीची विनंती करतो. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानत असताना भविष्यामध्ये देखील तुमच्यावर कोणताही अन्याय होणार नाही ही दक्षता सरकार म्हणून आम्ही घेऊ हा शब्द देतो. मला भीती वाटली अजून काय मागणीची चिठ्ठी आली की काय, पण चिठ्ठी आली. सन्माननीय गिरीश भाऊ कार्यक्रमाला येत आहेत, तर उद्योग मंत्री म्हणून त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. पुन्हा एकदा उद्योग विभाग तुमच्यावर कधीही अन्याय करणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.